समोरील सर्व विद्यार्थी जोपर्यंत शांत बसणार नाही तोपर्यंत मी बोलणार नाही. आवाज बंद झाला की मी बोलतो. सर्वांना जय सेवालाल,
जय सेवालाल,
जय सेवालाल.
जय सेवालाल.
बोलू आता?
हो.
ओके. गेटच्या त्या ठिकाणी उपस्थित असलेले पालक, त्यांना विनंती आहे की समोर जागा आहे, आपण बसून घ्यावं, कारण या कार्यक्रमामध्ये आलेले भारत सातपुते सर यांना आपल्याला ऐकायचं आहे. कारण शिक्षण क्षेत्रामध्ये स्वतःला वाहून दिलेला आणि शिक्षक नावाची पदवी ही पुढं नावापुढं न लावता प्रत्यक्ष जगलेला एक माणूस या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांना आपल्याला ऐकायचं आहे. विचारपीठावर स्थानापन्न असलेले या गावचे प्रथम नागरिक सन्माननीय विकास अडे, या कार्यक्रमाचे अध्यक्ष अनिल भाऊ राठोड, या गावचे पोलीस पाटील सन्माननीय साहेबरावजी राठोड, तंटामुक्ती अध्यक्ष सन्माननीय विठ्ठलरावजी राठोड, आमच्या शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक, या ठिकाणी उपस्थित असलेले ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, व्यवस्थापन समितीचे सदस्य, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व सत्कार मूर्ती, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होत आहे. तरी या कार्यक्रमाच्या अगदी सुरुवातीलाच या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणारे आमच्या पूनम आणि प्रयास यासोबतच या कार्यक्रमामध्ये उपक्रमांची माहिती देणाऱ्या दोन विद्यार्थिनी, या सर्वांच्या कौतुकासोबतच या कार्यक्रमाची मुख्य भूमिका मी आपणा समोर सादर करत आहे. गावकरी बांधवांनो, शाळा हे असं ठिकाण आहे की याच ठिकाणी खऱ्या अर्थाने जाणीवेच्या बिया पेरल्या जातात. जरी करता गुरुजींनी पेरली केलेली पेरणी सहा महिन्यात दिसत नाही. आपण शेतकरी आहोत, चार महिन्यामध्ये आपल्याला पीक आणि भोरे भरून पोते भरून आपल्याला माल घरी आलेला दिसतो, आपण केलेली मेहनत समोर दिसते, पण गुरुजींनी केलेली मेहनत ही इतक्या लवकर दिसत नाही, एवढ्या सहजासहजी दिसत नाही. त्याचाच दुर्दैव असं वाटतं की पालकांना याची जाणीव का होत नाही, याचं कारण मला असं वाटतं. या मंचावर अतिशय श्रेष्ठ आणि गुणवंत व्यक्तिमत्व बसलेले आहेत, त्यांच्या समोर मी धारिष्ट्यानं बोलण्याचा प्रयत्न करत आहे.
मी आत्ताच उल्लेख केला की गुरुजी नावाचं पद हे केवळ नावापुढे लावायचं नसतं, तर ते जगायचं असतं. असे जगलेलं व्यक्तिमत्व इथं आपल्या समोर बोलण्यासाठी आलेलं आहे. या गावातील या मातीत हे खेळणारे लेकरं, हे समोर बसलेले चिमुकले, त्यांच्या झोपीच्या वेळ झालेली आहेत, पण तरीही ते अगदी या कार्यक्रमाला उत्सुक आहेत. अगदी या कार्यक्रमाच्या सुरुवातीपासून येणाऱ्या पाहुण्यांचं स्वागत करणं, निरांजनीनं त्यांचं औक्षण करणं, इथपासून जी पेरणी केलेली आहे ही केवळ तुम्हाला असं वाटेल की पुस्तकातील शंभर पैकी नव्वद गुण मिळवले म्हणजे म्हणजे आमचा विद्यार्थी श्रेष्ठ आहे, याला मी मानत नाही. आम्हाला बोलता आलं पाहिजे, आम्हाला नाचता आलं पाहिजे, आम्हाला रडता आलं पाहिजे, आम्हाला हसता आलं पाहिजे, आम्हाला आमचं मत मांडता आलं पाहिजे. जेव्हा आम्ही असं करू तेव्हा आमचे खरे विद्यार्थी घडतील. मी अगदी खात्रीपूर्वक सांगतो, आज जरी आमचे पोरं तुम्हाला अशी दिसत असतील तर येणाऱ्या दहा वर्षानंतर हेच लेकरं तुम्हाला भविष्यात कुठे ना कुठे चमकलेले दिसतील. भलेही आमचे लेकरं एखाद्या मोठ्या पदावर नाही जातील, भलेही कलेक्टर नाही होतील, पण ते त्यांच्या जीवनाचे स्वतःचे कलेक्टर मात्र नक्की होतील. कुणाची चोरी करणार नाहीत, बदमाशी करणार नाहीत. यासाठी या सगळ्या वेगवेगळ्या उपक्रमांची रुजवात या पारडी गावामध्ये आम्ही केलेली आहे. जवळपास सातपुते सर, मलाही या गावामध्ये नऊ वर्ष होत आलेले आहे. यापूर्वीचे पण गुरुजी आहेत, रुपनर सर आहेत, आमचे मुख्याध्यापक आहेत. गेल्या नऊ वर्षामध्ये जितका प्रयत्न करता येईल तितके वेगवेगळे उपक्रम, नवोपक्रम राबविण्याचा प्रयत्न केला. या लेकरांमध्ये आपल्यातला गुरुजी ओतण्याचा प्रयत्न केला. याचं कारणही ते सांगितलं मी की गुरुजी तुम्हाला आवडला या पुस्तकाच्या मनोगतामध्ये मी मांडलाय की मी लहान होतो त्यावेळेस मला माझ्या एकाही गुरुजीने जवळ घेतलं नाही, डोक्यावरून हात फिरवला नाही, पाठीवर शाबासकीची छाप दिली नाही. म्हणून असं मला वाटतं की असा गुरुजी व्हायचा प्रयत्न मी इथं गेल्या एकोणीस वर्ष झालं करतोय. माहित नाही मी तसा गुरुजी झालो का नाही, पण प्रयत्न मात्र नक्की करतोय. गुरुजीची किमया काय असते हे या विद्यार्थ्यांच्या आता जे बोलले, आता ज्या पद्धतीनं डान्स केला आणि पुढील कार्यक्रमामध्ये सुद्धा ते बोलतील, ही तुमचीच लेकरं आहेत. आपल्याच, माफ करा, ऊसतोड कामगारांचा उल्लेख करतोय, वाईट वाटून घेऊ देऊ नका. आपल्याच या तांड्यावरील ऊसतोड कामगारांची ही लेकरं आहेत, महाराष्ट्रातील कुठल्याच शाळेपेक्षा कमी नाहीये. संचलन करणं, बोलणं आणि ऐन त्या टायमावर वेळेवर विषयाचं सादरीकरण करणं साधी गोष्ट नसते, पण ते आमची लेकरं करत आहेत. सातपुते सरांना सांगू इच्छितो की याच शाळेमध्ये किमान पंचवीस मुलं असे आहेत की त्यांना पूर्ण टेन्स परफेक्ट आहे. आमचे वाचन समृद्धी आहे, लेखन समृद्धी आहे, खेळामध्ये आम्ही पुढे आहोत. म्हणजे कुठल्या बाबतीत आमची लेकरं कुठेही कमी नाहीये. या सगळ्यांची ही पायाभरणी या शाळेमध्ये होत आहे. अतिशय गुणवंत असे हे लेकरं या पारडी गावामध्ये आहेत. एक गुरुजी म्हणून काम करत असताना मला फार मजा येत आहे आणि मी मुलांना सांगितलेलं आहे आणि इथं पालकांना सुद्धा सांगू इच्छितो, आम्ही केवळ पुस्तकातलं शिक्षण घेण्यासाठी येत नाही तर शिकण्यातली मजा घेण्यासाठी शाळेत येतो. शिकताना काय मजा येते ती मजा घेण्यासाठी येतो. दुसऱ्या टप्प्यामध्ये सांगू इच्छितो, आनंदाचं झाड उत्कृष्ट बाल साहित्य कृतज्ञता पुरस्कार हा गेल्या चार वर्षापासून आपण राबवलेला उपक्रम आहे. जून महिन्यामध्ये हा उपक्रम सुरू होतो. विद्यार्थीच महाराष्ट्रातील साहित्यिकांना आव्हान करतात, पुस्तकं मागवतात. याचा दुहेरी उद्देश आहे. एकतर आपल्या शाळेच्या ग्रंथालयात शेकडो पुस्तकं जमा झाली सर. गेल्या चार वर्षामध्ये किमान बाराशे पुस्तकं आम्हाला महाराष्ट्रातून प्राप्त झाली या उपक्रमातून. त्याच पुस्तकातून दरवर्षी आम्ही पाच लेखकांची निवड करतो. तेही मुलंच करतात, यात गुरुजींचा सहभाग नसतो. मुलंच पुस्तकं वाचतात, मुलंच ठरवतात, मुलंच सगळे फोन लावतात. तुम्हाला सगळे फोन मुलांचे आलेले आहे. मी एकाही फोनवर एकाही साहित्यिकांना बोललेलो नाही. तुमची निवड झाली आहे, तुम्हाला या कार्यक्रमाला यायचं आहे. कार्यक्रम पत्रिका सुद्धा मुलांनीच तयार केली आहे. पालकांना सांगू इच्छितो, ही जी उभारणी आहे कार्यक्रम पत्रिका तयार करण्यापर्यंतची ही साधी गोष्ट नाही आहे. शिक्षणाची अंतिम जी गोष्ट असते ती साध्य करण्याचा हा प्रयत्न आहे. या ठिकाणाहून महाराष्ट्रातून आलेले हे साहित्यिक मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. आपल्याला त्यांना ऐकायचं आहे आणि त्यासाठी प्रथमतः मी त्या त्यांच्या या ठिकाणी गावकऱ्यांच्या वतीने मी कृतज्ञता व्यक्त करतो की तुम्ही या ठिकाणी वेळात वेळ काढून अतिशय मौलिक असा क्षण आमच्या लेकरांच्या पदरात आपण देण्यासाठी आला आहात. तर मी पुनश्च एकदा तुमची कृतज्ञता व्यक्त करतो. शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, या गावचे प्रथम नागरिक आणि या गावातील सर्व मान्यवर, आपण सर्वांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली. मायबाप हो, नऊ वर्ष संपलेले आहेत. पुढील वर्षी दहा वर्ष झाल्यास मी बदलीस पात्र होतो. मी गेल्या वर्षीपासून म्हणतोय, आपण आणखी काही शाळेला उंचीवर नेता येऊ शकतं. गेल्या वर्षी आठ शिक्षकांची टीम होती, आपल्याला काहीही करता येऊ शकतं. सातपुते सरांना सांगू इच्छितो, गेल्या वर्षी आम्ही तालुक्यात पहिला क्रमांक मिळून तीन लाख रुपयाचं पारितोषिक या गावाला मिळवून दिलं. त्याच्यापूर्वी तालुक्यात दुसरा क्रमांक आला होता, त्याच्यात दोन लाख रुपयाचं पारितोषिक या मुलांच्या आणि या गुरुजी लोकांच्या सहकार्याने आणि पाल या ठिकाणी मिळवून दिलेलं आहे. हे सांगण्याचा भाग की एवढे गुरुजी आपल्याला लाभले असताना आपल्या गावकऱ्यांनी हा फायदा घ्यायला हवा होता. आणखीही आपली वेळ गेलेली नाही. आम्ही गुरुजी लोक आज इथं आहोत, उद्या दुसऱ्या गावात जाऊ, पण जेव्हा आम्ही इथं असतो त्यावेळेस तुम्ही जाणीवपूर्वक आमच्या गुरुजी लोकांचा तुमच्या मुलांसाठी फायदा करून घेतला पाहिजे, असं मला वारंवार मी दरवर्षी सांगत असतो.
असो, आणखी एक वर्ष तुमच्या गावासाठी आहेच. पुढील आजूबाजूला कुठं गाव मिळालं तिथं आणखी आम्ही असंच काम करू. गुरुजी ही पदवी आम्हाला दिलेली आहे, आम्ही ती जगू. याच मंचावर पवार नावाचे एक प्राध्यापक या ठिकाणी आलेले आहेत, ते सुद्धा बंजारा आहेत. हे मी सांगायला नाही पाहिजे होतं, पण याचं जाणीवपूर्वक मी सांगतोय की हे माणूस गेल्या सहा महिन्यापासून माझ्याशी जुळलेले आहे. रंजना नावाच्या विद्यार्थीशी.